मालतीचा जाच बेतणार राणीच्या जीवावर, इंद्रा वाचवू शकेल का राणीचा जीव? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे राणीने हरतालिकेचा उपवास ठेवलेला आहे, तिचा निर्जळी उपवास आहे आणि हे ती घरात सांगते. मालतीला जसंच हे कळतं की राणीने उपवास ठेवलाय, त्यानंतर ती तिला त्रास देण्याचा प्लॅन बनवते. ती म्हणते की आता काही झालं तरी राणीला तिची जागा मी दाखवणारच, आणि ती प्लॅन बनवते आणि राणीला म्हणते की आज तू अख्खं घर झाडून घ्यायचं, इतकंच नाही तर ते झाल्यावर टेरेसवर जाऊन कपडे सुकत घालायचे. राणी मालतीने सांगितल्याप्रमाणे अख्खं घर झाडून घेते. त्यानंतर ती पोहोचते टेरेसवर आणि कपडे सुकत घालायला सुरू करते. पण राणीने दिवसभर काहीच खाल्लं नाही, तिचा निर्जळी उपवास आहे, त्यामुळे राणीला चक्कर येऊ लागते. तरीही राणी काम करत असते. पण अचानक राणीचा आता टेरेसवर कपडे सुकवता सुकवता तोल जातो आणि ती खाली पडणार असते. तितक्याच इंद्राला दिसतं की राणी आणि तिचा जीव धोक्यात आहे म्हणून इंद्रा जोरात राणी म्हणून आवाज देतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणीचा गेलेला तोल इंद्रा सावरू शकेल का, राणीचा असलेला जीव धोक्यात इंद्रा वाचवू शकेल का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.